आज आपण पुरणपोळी करू. तर गॅसवर कुकर मांडू आधी. तर आता आपण गॅस चालू करू आणि कुकरमध्ये आपण या तांब्याने दोन तांबे पाणी टाकू. पाणी थोडं गरम होऊन देऊत. आता आपण चेक करून बघू पाणी गरम झाले का. तर पाणी गरम झालेलं आहे आणि मी इथे पावशेर डाळ घेतलेली आहे वाटीत. तर आपण ती पाण्यामध्ये टाकून घेऊ. तर मी हरभऱ्याची डाळ पाण्यात टाकून घेतलेली आहे. आता आपण ती मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये. तर आता आपण झाकण लावून घेऊ कुकरला आणि चार शिट्ट्या होऊन देऊ. मी चार शिट्ट्या करून घेऊन वाफ दाबून घेतलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊ आणि डाळ शिजली की नाही ते चेक करू. तर हे बघा, अशा प्रकारे डाळ शिजलेली आहे मऊ. तर आता आपण हे गाळून घेऊ. तर मी इथे थोडं छोटंसं पातेलं आणि त्याच्यावरती पुरणाची चाळणी मांडलेली आहे. तर आता आपण ही डाळ या पुरणाच्या चाळीमध्ये चाळणीमध्ये ओतून घेऊ. तर हे बघा, मी अशा प्रकारे पान डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ परतून घेऊ. तर हे बघा, मी कढई मांडलेली आहे गॅसवर. गॅस चालू करून आता आपण थोडंसं तेल टाकू कढईमध्ये. आणि ते सगळीकडे असं आपण पसरून घेऊ, म्हणजे डाळ करपणार नाही. तर मी तेल पसरून घेतलंय सगळीकडे. आता आपण डाळ टाकू त्यात. ही आधी हलवून घेऊ आपण. तर मी डाळ डाळ हलवून घेतलेली आहे. आता आपण एवढ्या डाळीसाठी एवढा गूळ घालू आणि गूळ डाळीत विरघळेपर्यंत आपण हलवत राहू सारखं. डाळ आणि गूळ असा एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत आपण हलवत राहू.
जेव्हा आपण डाळ आणि गूळ परतत असतो तेव्हा आपण कमी गॅसवर परतून घ्यायचा, म्हणजे करपत नाही जास्त. फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरती परतून घ्यायचं छानपैकी मस्त. तर हे बघा, अशा प्रकारे आपला डाळ आणि गूळ एकजीव होत आहे. तर याला अजून आपण परतून घेऊ. तर सगळं गूळ विग-, विरघळलेला नाही, सगळं गूळ गूळ आपण विरघळू देऊ. तर हे बघा, आपली डाळ आणि गूळ कसं एकजीव तयार झालेलं आहे. तर मी हे सगळं परतून घेतलेलं आहे छानपैकी. आता आपण याचं पुरण करून घेऊ तयार. तर आपण पुरणाच्या चाळणीमधून याचं पुरण करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे छोटंसं आणि त्याच्यावरून मी इथे पुरणाची चाळणी मांडत आहे. तर आता आपण त्या चाळणीमध्ये डाळ आणि गूळ आपण याचं मिश्रण करून घेतलेलं टाकू आणि गरम आहे तोपर्यंतच आपण चाळणीमधून ते गाळून घेऊ खाली, म्हणजे पटकन ते बारीक होतं. तर इथे मी तांबे घेतलेला आहे, तर त्याच्या खालच्या साईडने आपण हे दाबून घेऊ, म्हणजे पटकन बारीक होतं. तर मी तुम्हाला पुरण बारीक झाले की नाही ते दाखवते. तर हे बघा, किती छान आपलं पुरण असं बारीक बारीक झालेलं आहे. तर त्या अशा प्रकारे आपण सगळं पुरण बारीक करून घेऊत पुरणाच्या चाळणीतून. तर आता आपण थोडीशी इलायची आणि बडीशेप बारीक कुटलेली त्यामध्ये घालू, सगळीकडे पसरून आणि ती मिक्स करून घेऊ आपण सगळीकडे सगळ्या डाळीमध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळं पुरणाच्या चाळणीतून पुरण गाळून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्या पोळ्या करून घेणार आहोत. चला तर आता आपण पोळी लाटून घेऊयात. तर मी इथे कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याचा छोटासा उंडा तोडून घेते. हे बघा, अशा प्रकारे एवढ्या आकाराचा, आणि तो थोडंसं पीठ लावून हातावरती चोळून घ्यायचा आणि त्याचा वाटीसारखा खोलगट आकार करून घ्यायचा अशा प्रकारे. हे बघा, मी करते तसा.
तर हे बघा, अशा प्रकारे मी आकार करून घेतलेला आहे. तर आपण याच्यामध्ये पुरण घालूत. तर हे बघा, एवढं पुरण घेतलेलं आहे मी या उंड्यामध्ये घालायला. जास्तीचं पुरण घालायचं नाही, जास्त पुरण घातलं तर पोळी फुटू शकते, मापातच घालायचं. तर अशा प्रकारे करून थोडीशी कणिक तोडून घ्यायची आणि असा गोल आकार करून घ्यायचा त्याचा. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, मी अशा प्रकारे उंडा करून घेतलेला आहे. आता आपण हा लाटून घेऊत. तर हे बघा, मी इथे पळपुटाने लाटणं घेतलेलं आहे. आता आपण उंड्याला थोडंसं पीठ लावून लाटूयात. तर हे बघा, मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने लाटायचा, जास्त दाब द्यायचा नाही, पोळी फुटू शकते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पोळी लाटून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी गोल अशा आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे. हे बघा किती छान पोळी लाटलेली आहे मी, तर कुठेच फुटलेली नाही. आता आपण ह्या पोळीला भाजून घेऊ. तर हे बघा, मी इथे तवा तापून घेतलेला आहे गॅसवरती. आता आपण पोळी टाकूया तव्यावर आणि भाजून घेऊयात. तर हे बघा, पोळी फुगलेली आहे. तर आता आपण पोळीला तेल लावून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे सगळीकडे पसरून तेल लावायचं पोळीला. आता आपण परत पलटी करून घेऊयात पोळीची. तर परत आपण ह्या साईडला
तर आता आपण पोळीची पलटी करून घेऊ परत आणि पोळीला तेल लावून घेऊ दोन्ही बाजूनी. ते बघा, एका बाजूने तेल लावून घेतलंय, आता आपण ह्या बाजूने लावून घेऊ तेल. ते बघा, अशा प्रकारे पोळी फुगलेली आहे सगळी.
तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या सगळ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर हे बघा, सगळीकडे पुरण पण पसरलेलं आहे छानपैकी आणि मऊ लुसलुशीत पण आलेल्या आहेत पोळ्या. तर आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर हे बघा, आपली पुरणपोळी थाळी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.